नमस्कार, LOKSamrat maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत पाटण तालुक्यामध्ये. पाटण तालुक्यामध्ये वंचित बहुजन समाज आघाडीचा प्रचार सुद्धा जोरदार चालू आहे आणि आज आपल्याबरोबर काही कार्यकर्ते आहेत वंचित बहुजन समाज आघाडीचे. आज त्यांचा प्रचार कशा पद्धतीनं चालला आहे, कारण पाटण तालुक्यामध्ये ज्या पद्धतीनं शशिकांत शिंदे आणि उदयनराजे भोसलेंचा प्रचार आणि सभा जेवढ्या जोरदार पद्धतीनं होते, त्याच पद्धतीनं वंचित बहुजन समाज आघाडीचा जो प्रचार आहे तो कुठंतरी कमी आपल्याला प्रमाणात पाहायला मिळत होता. मात्र या ठिकाणी आज आपल्याबरोबर त्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्या आघाडीचे कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की कसा काय प्रचार चालू आहे त्यांचा.
का प्रथमतः नमस्कार. आपण आमचे <clears throat> दखल घेतल्याबद्दल. आमचा प्रचार खूप जोरदार चालू आहे. आम्ही तळागाळामध्ये लोकांपर्यंत गेलेलो आहे. लोकांनी आम्हाला चांगला प्रतिसाद दिलेला आहे. दोन पक्ष असले तरी पण आम्हाला वंचित बहुजन आघाडीला चांगला प्रतिसाद दिलेला आहे. लोक ज्या ज्या त्या ठिकाणी जातात, ह्या तळागाळामध्ये दोन्ही पक्षाला लोक वैतागलेले आहेत. अक्षरशः बाळासाहेब आंबेडकरांच्या पक्षाला खूप लोकांनी मान्यता दिलेली आहे. खूप आम्हाला सहकार्य करतात आणि आमचा प्रचार खूप जोरदार चालू आहे.
सध्या आता जर पाहिलं गेलं तर satara जिल्ह्यामध्ये प्रचाराची रणधुमाळी चाललेली आहेत. मोठमोठ्या सभा या पाटण तालुक्यामध्ये असतील, कराडमध्ये असतील, साताऱ्यामध्ये असतील, परत वाई तालुक्यात असतील, अशा बऱ्याच म्हणजे आपले जे 6 तालुके आहेत या तालुक्यामध्ये सभांची जी जोरदार ही चाललेली आहे, प्रचार सभा चालू आहेत आणि आजचा हा शेवटचा दिवस आहे, उद्यापासून प्रचार बंद होतोय हा का. मग त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे की सध्या जोरदार प्रचार चालू आहे, शरद पवार असतील, साक्षात आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा या ठिकाणी येऊन गेलेत, देवेंद्र फडणवीसच्या सभा चालू आहेत, यामध्ये वंचित बहुजन समाज पार्टी कुठं थोडीशी मागं पडल्यागत वाटतंय का तुम्हाला?
नाही नाही, बिलकुल मागं नाही आहे. ह्या ठिकाणी कराड या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकरांची जोरदार सभा झालेली आहे. तळागाळातले कार्यकर्ते त्या ठिकाणी गेलेले आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणात सभा झालेली आहे. असं कोणताही आम्हाला वाटत नाही. आमचा खूप प्रमाणात जोर आहे वंचित आघाडींचा आणि आम्ही खेडोपाडी जाऊन लोकांना पत्रक देऊन कन्व्हेस केलेलं आहे. लोकांना अतिशय लोक आम्हाला स्फूर्तीनं आम्हाला सहकार्य करत आहेत.
सध्या संविधान बदलण्याच्या ज्या चर्चा होत आहेत त्या सगळ्याकडे तुम्ही कसं बघताय?
नाही नाही, संविधान बदल काय होणार नाही. त्याच्यासाठी बाळासाहेब आंबेडकर हे खंबीरपणे उभे आहेत. त्याच्यासाठी तर बाळासाहेबांनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये उमेदवार उभे केलेले आहेत. त्याच्यामध्ये काहीच सुद्धा फरक काही होणार नाही आहे.
प्रकाश आंबेडकर यांनी साताऱ्याच्या गादीला पाठिंबा दिला, मात्र सातारच्या गादीला कोल्हापूरच्या गादीला पाठिंबा दिला, मात्र सातारच्या गादीला पाठिंबा दिला नाही.
बघा, कोल्हापूरमध्ये जो काय पाठिंबा दिला आहे ते कोल्हापूरमध्ये छत्रपती शाहू महाराज हे बाबासाहेबांनी खूप त्यांचे मित्रसंबंध होते, कारण खूप आपल्याला सहकार्य केलं होतं बाबासाहेबांना शाहू महाराजांनी. त्यांची जाणीव ठेवून बाळासाहेबांनी त्यांना ते सपोर्ट दिलेला आहे. राहिला जो प्रश्न तुम्ही सांगितला की सातारच्या गादीला काय दिला ना, तो बाळासाहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे त्याच्याबद्दल आम्ही काय बोलू शकत नाही. तो त्यांचा निर्णय आहे. आमच्या जो नेत्यांनी निर्णय दिलेला आहे त्या निर्णयानुसार आम्हाला काम करावं लागतं.
सध्या आता जे तुमचे उमेदवार आहेत त्यांचं चिन्ह आणि त्यांचं नाव काय?
त्यांचं नाव आहे प्रशांत रघुनाथ कदम. हे माजी सैनिक आहेत. त्यांनी 17 वर्ष देशाची सेवा केलेली आहे. उरलेले काय दिवस आहेत तर त्यांचा समाजासाठी ध्यास आहे की समाजासाठी काम करायचं आहे. ते स्वतः सैनिक आहेत, स्वतः त्यांनी आज मिलिटरीमध्ये देशाची सेवा केलेली आहे. ते आज लोकांची सेवा करत आहेत, तर लोकांनी चांगला त्यांना प्रतिसाद देतात आणि लोक त्यांना निवडून देणार आहेत. आम्ही तेवढा प्रयत्न केलेला आहे.
कसा प्रतिसाद आहे सध्या?
नाही नाही, खूप चांगला प्रतिसाद आहे. आम्ही ज्या ज्या ठिकाणी जातो, ज्या ज्या ठिकाणी आम्ही म्हणजे त्यांचा प्रचार करतोय, त्यांना हँडवेल देतोय, पत्रक देतोय, लोकांचा अतिशय चांगला प्रतिसाद आहे.
एक satara जिल्ह्याचा एक मतदार म्हणून चाललेल्या राजकारणाकडे तुम्ही कसं बघताय?
नाही नाही, ते फार फार एकदम हे आहे. कसं आहे, आम्ही अनेक वर्ष बघतोय, आपण ज्या ज्या उमेदवारांना निवडून दिलं आहे, परंतु एकदम एक खेताची गोष्ट वाटते. आज कोयना परिसरामध्ये आज लोकांना काम नाही राहिले आहेत, तालुक्यामध्ये आज लोकांना नोकऱ्या नाही आहेत. आज लोक सगळे तरुण मुंबई पुणा या ठिकाणी जायला लागलेत. तर आपल्या या जुन्या खासदारांनी किती काम केलं हे दिसतंय आम्हाला. तेच आम्ही मुद्दे घेऊन लोकांच्याकडे गेलेलो आहे. आज जे तरुण, सगळे तरुण आज मुंबई पुणा का जातात? कारण तरुणांना नोकऱ्या नाही आहेत. नोकऱ्या भेटाव्या, जे जे रोजगार आपल्या ह्या ठिकाणी यावावेत, ह्या उद्देशानं आम्ही उमेदवाराला उभा केला आणि उद्देशानं निवडून आम्ही आणणार आहे.
तर आपण पाहिलं वंचित बहुजन आघाडी या पार्टीचं काय मत होतं आणि त्यांचा प्रचार कशा पद्धतीनं चाललेला आहे. satara Lok Sabha लागलेली आहे. या लोकसभेच्या पार्श्वभूमीवर satara जिल्ह्यामध्ये सभावर सभा होत आहेत. यामध्ये मोदी असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, शरद पवार असतील, या सर्व नेत्यांनी satara जिल्ह्यात आपला उमेदवार निवडून यावा म्हणून चांगल्या चांगल्या सभा घेतलेल्या आहेत. आणि आजचा या प्रचार सभेचा आजचा शेवटचा दिवस आहे. उद्यापासून प्रचार बंद होणार आहे. 7 तारखेला हे मतदान आहे. तर सर्व मतदारांना LOKSamrat maharashtra न्यूजच्या माध्यमातून सांगतो की प्रत्येकाने जाऊन आपलं मतदानाचा हक्क बजावा. LOKSamrat maharashtra बरोबर मी भरत जैन, जय महाराष्ट्र.